गावचे जागृत देवस्थान श्री क्षेत्र बिरोबा महाराज यांचा जो या ठिकाणी आज प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा मोठ्या दिमाखामध्ये जो पार पडतोय. एका अर्थाने आज अंबड ग्रामस्थांची व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांची एक अर्थाने ही दिवाळी म्हणजे असा जो क्षण आहे तो आमच्या सर्वांच्या गावकऱ्यांच्या जीवनातील हा एक आनंदी क्षण आज आम्हाला पाहावयास मिळतोय. आणि आज कालपासून बिरोबा महाराजांच्या मूर्तीची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर आज हरिभक्त परायण केशव महाराज उखळीकर यांच्या हस्ते यांच्या हस्ते कलश रोहन सोहळा, प्राणप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी पार पडला. यासाठी या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी सर्व गावकऱ्यांचं, सर्व पाहुणे मंडळींचं, परिसरातील पंचक्रोशीतील सर्व मंडळींचं, देणगीदारांचं मोठं योगदान, या योगदानामधून हे मंदिर आज उभं राहतंय, हाच आम्हाला मनस्वी खूप खूप आनंद होतोय.
बऱ्याच वर्षाचा एक संकल्प केला होता. प्रत्येक वर्षी यात्रेला आमचं मंदिर बांधायचं, जीर्णोद्धार करायचा, हे चालू व्हायचं आणि परत ते काहीतरी कारणास्तव थांबायचं. गेल्या दोन वर्षापासून काही तरुण मित्रांनी खूप चांगल्या प्रकारे इंटरेस्ट घेऊन जत्रा चांगली केल्यामुळे मला आणि त्यांना आम्ही दोघांनी ब- बसून एक चर्चा केली. तरुण मित्रांनी इंटरेस्ट घेऊन आपण आपल्याला हे मंदिर करायचंच आहे या पद्धतीने त्यांनी जिद्द दाखवली केली. काही जुने बिरोबा समिती होती, त्यांचे काही मेंबर घेतले आणि नवीन काही मेंबर घेऊन ह्या जीर्णोद्धाराचं काम आम्ही चालू केलं. आणि सर्वप्रथम मी आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री मग आम्हाला पण आम्हाला सुद्धा खूप
एक लोण आहे, त्याच्यामध्ये सहा द्या. सफेद लोण आहे, त्याच्यामध्ये बोलवून घ्या.
आम्हाला पण खूप आनंद झाला की आता आपल्याला हे भरीव अशी मदत मुख्यमंत्र्यांकडून मिळाल्यामुळे मग आम्ही एक गावात मिटिंग घेतली.
म्हणजे सफेद आणि एक.
मी स्वतःही अडीच तीन लाख दिले. त्याच्यानंतर मग सा, सामान्य शेतकरी आमचे माधव भोर यांनी सुद्धा एक लाख रुपये दिले, सीताबाईने एक लाख रुपये दिले, असे आमचे दहा बारा लाख जमा झाले. आणि मग आम्हाला त्यातून खूप उत्साह वाटला की आता हे मंदिर आपण करू शकतो. आणि प्र सर्वप्रथम आम्हाला फक्त मंदिराचं टार्गेट होतं की मंदिरच करायचं, आपल्याला बाकीच्या गोष्टी करायच्या नाही. आणि नंतर मग साहेबांकडे आम्ही मी गेल्यानंतर साहेबांनी विचारलं मंदिराचं काम चालू आहे का, तर शिंदे साहेबांनी विचारल्यानंतर मी त्यांना म्हणलं मंदिराचं काम होईल पण सभा मंडपाचं पण घ्यायचा आमचा विचार आहे. तर त्यांनी ताबडतोब सांगितलं की आपण ग्रामविकासमधून जवळजवळ पंचवीस एक लाखाचा आपण मदत करू शकतो. तर मग आम्ही ग्रामपंचायतीच्या लेटर पॅडवर ल- लिहून दिलं की पंचवीस लाखाची आम्हाला गा- सभा मंडपासाठी मदत पाहिजे, तर त- ताबडतोब त्यांनी त्यांच्या त्याच्यावर अ, अ, सही केली आणि ताबडतोब याच्यावर कारवाई व्हावी म्हणून अ, मग अ, ग्रामविकास मंत्र्यांना सुद्धा फोन लावून दिला आणि ते सुद्धा पंचवीस लाख आम्हाला मंजूर झालेले आहेत. त्याच्यामुळे सभामंडप पण झाला, मंदिर पण झालं आणि हा योग खरं म्हणजे या तरुण पिढी, तरुण म- मुलांचा खूप मोठा उत्साह मला बघायला मिळाला आणि त्यांनी खूप साथ दिली. त्यात आमचे दत्तू जाधव असतील, बबन भोर असेल, त्यात आमचे अ, भास्कर असेल आणि परीक्षित असेल, संदीप असेल, अ, बालचंद असेल, हे सर्वच कैलास असेल, सर्वच कमिटीने खूप मेहनत घेऊन आज हे आम्हाला यापर्यंत आणून ठेवलं आणि सर्व काम अगदी सक्सेस खूप उत्साहानं चांगलं चांगल्या उत्तम प्रकारे केलं. त्याबद्दल मी सर्व कमिटीचे खूप खूप आभार मानतो आणि सर्व देणगीदारांचे, म्हणजे जवळजवळ गावातल्या ग्रामस्थांनी सुद्धा आपला यथाशक्ती जे जे दे- देता येईल तेवढे दिले आणि सर्वच ग्रामस्थ ग्रामस्थ पाहुणे मंडळी जे जे देणगीदार आहेत सगळ्यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपला हा बिरोबा उत्सव साधारण कळशारोहण कळशारोहण सोहळा आणि हा पूर्ण जवळजवळ दोन ते तीन दिवसापासून हा कार्यक्रम चालला आहे आणि उद्या पण उद्या पण अ, अशाच पल- पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी होईल. उद्या म्हणजे साधारण चार दिवस हा आमचा हा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. अतिशय भरभरून असा प्रतिसाद या ठिकाणी गाव गावकऱ्यांनी, बाहेरचे सुद्धा काही आपल्याला असे दाते मिळाले का ज्यांच्या या अथंग म्हणजे त्यांच्या या पैशातून आणि जी कमिटी या कमिटीच्या अथंग प- परिसरातून म्हणजे अं, परिस परिसरामधून हा हे जे आपल्या समोर जे मंदिर दिसतंय हे मंदिर या ठिकाणी साकार झालेलं आहे. असाच उत्सव अजून दोन दिवस या ठिकाणी होणार आहे आणि असाच प्रतिसाद सर्व गावकऱ्यांनी द्यावा हीच विनंती.